Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता Ahmednagar, बंगलो नंबर चार, B S N L office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, Ahmednagar. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न. जामखेड तालुक्यातील दिघोळ या गावी सिद्धसंत सीताराम बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने हरिभक्त परायण महालिंग महाराज नगरे, हरिभक्त परायण सखाराम जाधव महाराज आणि दिघोळ ग्रामस्थ यांच्या पुढाकाराने सुरू होत असलेल्या श्रीमद संगीत भागवत कथा ज्ञानयज्ञ आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचा पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. जामखेड तालुक्यातील अध्यात्म नगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आणि ग्रामदैवत पवनसूत हनुमानाचा आशीर्वाद असणाऱ्या दिघोळ या गावी दिनांक सोळा एप्रिल पासून श्रीमद संगीत भागवत कथा ज्ञानयज्ञ आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यास प्रारंभ होणार असून या सोहळ्याची सांगता दिनांक तेवीस एप्रिल रोजी होणार आहे. तसेच या कार्यक्रमादरम्यान उत्तर प्रदेशमधील श्री वृंदावन मथुराचे महंत श्री संतोषानंदजी शास्त्री हे भागवत कथा संबोधित करून उपस्थितांना भागवत संगीत कथेचे प्रबोधन करणार आहे. तरी सर्व पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी या भागवत कथा श्रवणाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजक हरिभक्त परायण सखाराम जाधव महाराज आणि समस्त दिघोळ ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले आहे. या भक्तिमय कार्यक्रमाची जोरदार तयारी झाली असून या संदर्भात आमचे प्रतिनिधी नंदू परदेशी यांचा हा एक ग्राउंड रिपोर्ट.
विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील ते ते लाभो. संत सार्थ मणिप्रभानं आपण उभे आहोत या पुण्यवान अशा दिघोळ गावात. या गावानं बरंचसं काही ऐतिहासिक, राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये योगदान दिलेलं आहे. आणि आज याच गावामध्ये काही एक दोन चार दिवसाच्या नंतर, काही सप्ताहाच्या नंतर दिनांक सोळा पासून भागवत कथेचा प्रारंभ होत आहे. निश्चित या भागवत कथेच्या प्रारंभासाठी हरिभक्त पारायण डोंगरे महाराज असतील, सखाराम जाधव महाराज असतील, त्याच पद्धतीने गावातील सर्व धार्मिक आध्यात्मिक क्षेत्रातील लोक असतील, यांनी फार मोठं योगदान दिलं. आर्थिक असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, प्रत्येक क्षेत्रातून या ठिकाणी मदत आली आहे आणि असा भव्य दिव्य भक्तिरसाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित होत आहे. निश्चित या पंचक्रोशीतील सर्वच भाविक भक्तांनी या कार्यक्रमासाठी यावं आणि या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असंच आवाहन आपल्यासोबत काही नागरिक आहेत, हरिभक्त पारायण सखाराम महाराज असतील, ते सर्व करणार आहेत. तर आपण त्यांच्याशी चर्चा करून जाणून घेऊया की हा कार्यक्रम आणि आपण नागरिकांना काय आवाहन करणार.
भागवत कथा हा सप्ताह दिघोळ आणि माळवाडी पंचक्रोशीमध्ये प्रथमतःच होत आहे आणि या सप्ताहानिमित्त सर्व पंचक्रोशीतील लोकांनी या सप्ताहाचा म्हणजे लाभ घ्यायचा आहे. तसेच महालिंग महाराज, हरिभाऊ गीते महाराज व सखाराम महाराज यांच्या अध्यक्ष अध्यक्षतेखाली या सप्त्याचं पूर्णपणे नियोजन केलेलं आहे. सप्ताह खूप मोठा आहे आणि भागवत सप्त्याचं महत्त्व खूप मोठं आहे. पितृपक्षामध्ये भागवत सप्ताह करणं हे खूप लाभप्रद असतं. तरी सर्व ग्रामस्थांना माझी सरपंच या नात्याने विनंती की आपण सर्वांनी या सप्ताहामध्ये भाग घेऊन सप्त्याची कार्यक्रमाची शोभा वाढावी.
भागवत कथा जी सुरू झालेली आता होणार आहे, ही आम्हाला इतका आनंद झाला आहे की फक्त सीताराम बाबाच्या आशीर्वादामुळे ह्यांनी सगळ्यांनी केलाय. की बाबांची कृपा इतकी झाली की बाबांनी सगळं तेहतीस कोटी देवच इथं बाबांनी आणले आणि परत मार्गदर्शन देणारे महालिंग महाराज आणि परत सखाराम महाराज यांच्या आशीर्वादाने, यांच्या कृपेने आमच्यासारख्या पामाराला सीताराम बाबाची सेवा घडली. आणि आता हे जे आणायचंय हे भागवत कथा, इतका आम्हाला आनंद झालाय की असं वाटतं की ते दिवस आमच्यासाठी कधी येईल, आम्ही त्यातमध्ये आम्ही सहभागी कधी होतो. इतका आम्हाला इतका आनंद झालाय की आमचा आनंद गगनासुद्धा मावा नाही, इतका आम्हाला आनंद झाला.
पंचक्रोशीतील सगळेच लोक आहेत ना, त्यांना काय आवाहन कराल?
पंचकृषी त्यांना आम्ही सगळ्यांना येणार म्हणणार तुम्ही चला, बाबांची बाबांचा हे कार्यक्रम आहे, आपला नसून हे बाबांचा कार्यक्रम आहे, तुम्हाला यावं लागन, सगळ्यांना सहभाग व्हावा लागन. तिथं ताटं जरी घासायची जरी वेळ आली, आपल्या झाडू काढायची वेळ आली तरी सुद्धा आपण काम करायलाच पाहिजे बाबांचं. हे बाबांनी आम्हाला बुद्धी घातली की हे सगळ्यांनी यायचं, पंचक्रोशी सगळ्यांनी यायचं आणि सगळे तिथं सहभागी व्हायचं.
सगळ्यांनी यावं असंच आवाहन करा. आव्हान करून सभा वाढवायचं.
कथेचा कार्यक्रम सिद्ध संत सीताराम बाबा यांच्या आशीर्वादाने महालिंग महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. आपल्या यात्रेच्या कार्यक्रमात अजून हा मोठा कार्यक्रमाची भर होत आहे. तरी सर्व पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी या भागवत कथेचा लाभ घ्यावा अशी विनंती गावकऱ्याच्या.
म्हणजे भागवत कथा आजची गावकऱ्यांनी ठेवली. एक भगवंतानी स्वतःच्या मुखातून भागवत हे उद्धवला सांगितलेलं आहे आणि परीक्षित राजाला जो शाप होता ती शापमुक्त ह्या भागवत कथेमुळे सात दिवस सुख महाराजांनी भागवत कथा सांगून ती शापमुक्त झाली. आणि त्या नियोजनाबद्दल आमचे हे महाराज जाधव महाराज यांनी त्यांनी इथं भागवताचे नियोजन केले. सगळ्यांनी, सगळ्या नागरिकांनी, सगळ्यांनी सगळे कार्यक्रम केले, पण जो खरा उद्धाराचा मार्ग आहे तो आज ह्या महाराजांनी, महाराजांच्या पुण्यामुळे, सीताराम बाबाच्या पुण्यामुळं आणि बाबांनी इथं बारा वर्ष भागवत सांगितले आणि जगाला उद्धारण्याकरता त्यांनी कार्य केलं.
लोकांना काय आव्हान करा लोकांना काय आव्हान करा?
लोकांना काय वाटतं, जे बाबांनी सांगितलं ते आपला कळावं, पण बाबांनी सांगून त्यांचं जे आप काम कमी अपुरं राहिलं होतं, जो कार्यक्रम उत्कृष्ट आहे, त्यांनी यासाठी लोकांनी सगळ्यांना काय करायला पाहिजे, आलं पाहिजे हे खरं.
कार्यक्रम चांगला आहे, उत्कृष्ट नियोजन सगळं ठेवलेलं आहे, पण यासाठी लोकांना काय आव्हान कराल तुम्ही?
सद्गुरू सीताराम महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने या दिघोळ गावचा पूर्ण विकास झाला आहे आणि पूर्ण गाव हे धार्मिक झालेलं आहे. पाठीमागे खूप कार्यक्रम झालेले आहे आणि दिघोळ आणि दिघोळ गावातील, शेजारच्या गावातील, पंच पंचक्रोशीतील सर्वांनी नागरिकांनी या कार्यक्रमाला या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं आणि कार्यक्रमाला मदत करावी.
आमच्या गावामध्ये श्रीमद भागवत कथा ज्ञान यज्ञ सोहळा व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा समस्त ग्रामस्थ मंडळी दिघोळकर यांनी आयोजन केलेलं आहे. आणि त्याचं कारण असं आहे की आमच्या दिघोळकरांचं सर्व आदरस्थान सर्वांचे सद्गुरू सिद्धसंत सीताराम बाबा यांच्या कृपाआशीर्वादाने आणि त्यांच्याच आशीर्वादाने भक्तीचा वारसा ह्या गावामध्ये उत्पन्न अशा प्रकारचा झाला. आणि त्यांच्या निमित्ताने बाबांचं एक स्वप्न आहे आणि बाबांचा आवडता विषय हा भागवत ग्रंथ आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाबांना आवडायचं हे अन्नदान. ह्या सर्व गोष्टी असताना त्यांचीच एक परंपरा म्हणून आम्ही श्री क्षेत्र दिघोळ गावकरी मंडळी त्यांचा वारसा जपण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. त्याच्यासाठी सर्व ग्रामस्थ मंडळी, पंचक्रोशीतील सर्व मंडळी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं असं मी त्यांना
या गावाकडे अध्यात्माच्या दृष्टिकोन बघण्याचा दृष्टिकोन सर्वच नागरिकांचा सकारात्मक असेल, पण आपण त्या नागरिकांना काय आव्हान कराल ह्या कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी काय आव्हान
त्यांना एकच मी आवाहन करू शकतो की हे भक्तिमय वातावरण अशा प्रकारचं आहे आणि भागवत कथा श्रवण केल्याबद्दल आपल्या सर्वांचं सुख, समृद्धी, शांतती आपल्या जीवनामध्ये प्राप्त होते. आणि हेच त्यासाठी मी सर्वांना एक आग्रह करतो की या कार्यक्रमात येऊन आपली
काय आतमध्ये सदा नामघोष करो हरिकथा सदा चित्त समाधान, सर्व सुपलेले सर्व अलंकारे आनंद निर्भय डोलतसे.
कराल? कुणी पुढाकार हे सगळं करण्यासाठी?
आश्वास ठीक आहे महाराजांनी, सखाराम महाराज, हरे आबा, महालिंग महाराज यांनी यांच्या यांच्या शब्दाला देऊन सगळ्यांनी यावा, सगळ्यांनी आपला लाभ घ्यावा.
भगवत कथेचं नेमकं लाभ का घ्यावा?
हा का घ्या, म्हणजे त्यातून आपलं पुण्य वाढते ना.
हा हा
भागवत कथा सगळ्यात श्रेष्ठ आहे. गीता भागवत करीत श्रवण अखंड चिंतन युट्यूबाचं करायचं सगळ्यांनी, सगळ्यांनी लाभ घ्यावा, लोकांनी सगळ्यांनी यावा, सगळ्यांनी हे लाभ घ्यावा एवढी इच्छा आहे.
लोकांना लोकांना काय संदेश द्याल?
हात जोडून विनंती.
या ठिकाणी सिद्धसंत सीताराम बाबाच्या पावलाने हे परिपूर्ण असे पावन झालेलं आहे आणि अशाच या गावामध्ये हा भागवत सप्ताह आता होत आहे. त्यामुळं या सप्त्यासाठी सर्वांनी यावं. भागवताची पताका घेऊन हिंदू धर्माचा प्रसार करणाऱ्या प्रत्येक अध्यात्मातील व्यक्तीला यावं. या ठिकाणी या सर्व भागवत कथेच्या श्रवणाचा आणि ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचा सर्वांनी लाभ घ्यावा असंच आवाहन या ठिकाणी नागरिकांनी आणि आयोजक सखाराम जाधव महाराजांनी केलेलं आहे. निश्चित आपण सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहाल आणि या भागवत कथेचा अग्रगण्याने लाभ घ्याल अशीच एक अपेक्षा व्यक्त करतो. कॅमेरामॅन ऋषिकेश कुचेकरसह प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Jamkhed, Ahilya.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Jamkhed, Ahmednagar.